नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी महाविद्यालयाच्या भव्य मैदानावर संत नामदेव व संत जनाबाई पालखीचे आगमन गेल्या चौदा वर्षापासून होत असते. यात भव्य असे अश्वरिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. आजही या अश्वरिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात पुरुष वारकरी व महिला वारकऱ्यांचा मोठा सहभाग असतो. तसेच लहान मुलांच्याही स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या.
भव्य दिव्य आणि नेत्रदीपक असा झाला होता. पंढरपूरला प्रत्यक्ष प्रत्येक नागरिक जाऊ शकत नाही, तर त्यांना प्र- पंढरपूरचं दर्शन अंबाजोगाईमध्ये करून देण्याचं काम या अश्व रिंगण सोहळ्यामध्ये झालेलं आहे. पंढरपूरचाच टाळ, मृदुंगाचा गजर आणि बाकी भजनाचा गजर याचा आनंद आम्ही सर्वांनी इथं मोठ्या प्रमाणात घेतला आणि रिंगण सोहळ्याचा आनंदही खूप आगळा वेगळा होता.
गेल्या चौदा वर्षापूर्वी बाबा महाराज जवळगावकर व प्रकाश बोरगावकर यांच्या पुढाकाराने या अश्वरिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दरवर्षीही आयोजन करण्यात येते. या ठिकाणी अतिशय उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी महिलांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, त्या न्यायाप्रमाणे आज श्री संत नामदेव महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन झालं आणि साक्षात वाळवंटातील पंढरपूरचा जो महिमा असतो तो महिमा आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना वारकऱ्यांना अनुभवण्यासाठी मिळालेला आहे. खरं पाहिलं तर अंबाजोगाई अंबानगरी ही संतभूमी आहे. योगेश्वरी माता, संत मुकुंदराज स्वामी महाराज आणि दासोपंतांच्या पादस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही असा हा अनुभव सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. आणि प्रत्येक शैक्षणिक संस्थांच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं त्या ठिकाणी वारकरी दिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या सर्व बाल कलाकारांना, बाल वारकऱ्यांना या ठिकाणी प्रोत्साहन म्हणून पारितोषिकही आपल्या आदरणीय नमिताताई मुंदडा आणि शेटजींच्या तर्फे त्या ठिकाणी प्रोत्साहनपर पारितोषिक दिलेले आहे.
यावर्षी केज विधानसभेचे आमदार नमिता मुंदडा यांचाही मोठा सहभाग दिसून आलाय. यावेळी आद्यकवी मुकुंदराज भजनी मंडळ यांचाही मोठा सहभाग होता. यावेळी हरिभक्तपरायण अमोल महाराज घोडके यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
आज अंबाजोगाईमध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये अश्वरिंगण सोहळा आज संपन्न झाला. यामध्ये सर्व अंबाजोगाईकरांनी तसेच तालुक्यातील भाविकांनी ज्यांना पंढरपूरला अ, जाऊ शकत नाहीत, जे काही वारकरी आहेत, संत मंडळी आहेत, त्यांच्यासाठी मराठवाड्यातलं आपल्या मराठवाड्यातलं पहिलं भव्य अश्वरिंगण हे फक्त अंबाजोगाईमध्ये या ठिकाणी होत आहे. या रिंगण सोहळ्याचे कार्याध्यक्ष बाबा महाराज जवळगावकर तसेच सर्व अंबाजोगाईकर यांना खूप खूप धन्यवाद.
अश्वरिंगण सोहळ्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी श्रीरंग सुरवशी गुरुजी यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक श्रीरंग बाबूराव सुरवसे. आजच्या ह्या अश्वरिंगण सोहळ्यात पूर्ण अंबेजोगाई सम्मिलित झालेली होती. अंबेजोगाईचा हा सांस्कृतिक वारसा आहे. सांप्रदायिकता या ठिकाणी पदोपदी आपल्याला दिसून येते. या निमित्तानं, या अश्वरिंगणामुळं इथल्या लोकल स्थानिक लोकांना अश्वरिंगण काय असतं याची कल्पना आली. नुसतं एवढंच नाही तर सांप्रदायिक वारकरी जे आहेत त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ या ठिकाणी झाले. विशेषतः कुस्त्या, महिलांच्या फुगड्या. म्हणजे वारकरी नव्वद वर्षाचा असला तरी तो कुस्ती खेळू शकतो, तो रिंगणात पळू शकतो, हे सिद्ध झालं. त्यानंतर अश्व जे होते, विशेष दोन्ही अश्व फार उत्तम होते. दोन्ही अश्वांनी गुडघे टेकून पालखीचं दर्शन घेतलं.
विशेष म्हणजे वारकऱ्यांच्या कुस्त्या, फुगड्या त्याचबरोबर विविध स्पर्धा संपन्न झाल्या. नव्वद वर्षाच्या वारकऱ्यांनीही कुस्त्या करून युवकांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. यावेळी काही व्यक्तींनी आनंद व्यक्त केला आहे.
रामकृष्ण हरी. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये हा भव्य अश्व रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गेल्या चौदा वर्षापासून हा रिंगण सोहळा या अंबानगरीमध्ये योगेश्वरी ग्राउंडवर अतिशय अतिशय उत्साहानं साजरा होत असतो. भाविक भक्तांनी, तमाम आबालवृद्धांनी या सोहळ्याचं अत्यंतपणे सुंदर असं दर्शन घेतलेलं आहे. आणि आगळे वेगळेपण म्हणजे या सोहळ्यामध्ये कुस्त्या, वारकऱ्यांच्या कुस्त्या, याहीसोबत वारकऱ्यांच्या फुगड्या हे एक वेगळेपण या ठिकाणी आजच्या सोहळ्यामध्ये अत्यंत सुंदररीतीनं चितारलेलं आहे. आणि याचा परमानंद खरोखरच आज अंबानगरीतल्या किंवा अंबानगरीच्या भोवतालच्या सर्व भाविक भक्तांना या सोहळ्यातून अक्षरशः असं वाटून राहिलं आहे की आपण माऊलींच्या पालखीसोबत आहेत. नामदेव महाराज आणि संत जनाबाईंच्या पालखीचा हा भव्य संगम सोहळा अतिशय सुंदररीतीनं संपन्न झाल्याबद्दल मला अत्यंत मनस्वी सुखद असा आनंद व्यक्त मी या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.
अनेक क्षेत्रातील व्यक्तींनी अश्वरिंगण सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या परिसरात अतिशय भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. महिलांनीही अतिशय सुंदर फुगड्या सादर करून आनंद व्यक्त केला आहे.
संत नामदेव महाराज आणि ज्यांचं दासत्व केलेलं आहे अशा जनाबाई, या दोघांची गुरु आणि शिष्य अशी ही परंपरा असलेलं आपलं महाराष्ट्र भूमीचं वैभव आणि त्यामध्ये अंबानगरी, या अंबानगरीमध्ये देवदेवता संत महात्मे या सर्वांची वर्दी लागलेली आहे आणि या वर्दीमध्ये ज्यांच्या संगतीने पावन झालेली ही भूमी, आजचा हा अविरणीय किंवा अस्मरणीय असा हा सोहळा दिंडीचा इथे पार पडलेला आहे. अंबानगरीमधील सर्व आबाल लहान थोर मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, कारण हा सोहळा स्वर्गीय नाही, स्वर्गीचे देवसुद्धा या भूमंडलावरील हा स्वर्ग सोहळा पाहण्यासाठी आतुरलेले असतात, परंतु मानवी देहाला आल्यानंतर हा सोहळा इथे पाहायला आपल्याला मिळतो. हा दुर्मिळ योग या अंबानगरीमध्ये आमच्या नंदू शेटने आम्हाला इथं क-, मिळवून दिलेला आहे. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा, याप्रमाणे या अंबानगरीमध्येच सर्व सुख, अ, प्राप्त करून दिलेलं आहे.
लहान मुलांनीही अतिशय सुंदर वेशभूषा करून सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. तसेच विविध रील्स करणाऱ्या कलाकारांनीही गर्दी केली होती. बकुळा फेम कलाकार सोनाली राठोड यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी आहे सोनाली राठोड आणि इथं अंबाजोगाईमध्ये चालू आहे अंबाजोगाईतील भव्य अशी अश्वरिंगण सोहळा आणि हा सोहळा जो आहे चौदा वर्षापासून चालू असतो आणि हे असं जो चौदा वर्षापासून चालू आहे असंच आणखीन पुढे शंभर वर्षही चालावा अशी आहे.
अश्वरिंगण सोहळा पाहण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, महाराज मंडळी, नागरिक, भक्तगण, वारकरी यांच्यासह इतरांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.